नमस्कार, आपण पाहत आहात DNK news Marathi. पाहूया आजच्या सविस्तर बातम्या.
शेतकऱ्यांनो सावधान, खोटी कागदपत्रे दिल्यास फार्मर I D block होणार. फार्मर I D नसल्यास शेतकरी राहणार अनुदानापासून वंचित. शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी फार्मर I D अनिवार्य करण्यात आला आहे. मात्र योजनेसाठी अर्ज करताना चुकीची किंवा खोटी माहिती सादर करणाऱ्या शेतकऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार असून शेतकऱ्यांचा आधार क्रमांक आणि फार्मर I D पाच वर्षांसाठी ब्लॉक करण्यात येईल. तसेच मिळालेल्या अनुदानाची वसुलीही केली जाणार आहे. हा शासनाने नवीन नियम लागू केला असून शेतकऱ्यांनी खोटी कागदपत्रे सादर करू नये असं सरकारने शेतकऱ्यांना इशारा दिला आहे. बाधित क्षेत्र तीन हेक्टर मानून मदत, राज्य सरकारचा निर्णय. पूरग्रस्त शेतकऱ्यांना होणार लाभ, वाढीव क्षेत्रासाठी सहाशे अठ्ठेचाळीस कोटींची तरतूद. कोणकोणत्या जिल्ह्यांना मदत दिली जाणार आहे ते सविस्तरमध्ये पाहू. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसानीपोटी तीनशे सेहेचाळीस कोटी एकतीस लाख सत्तर हजार रुपये. नागपूर विभागासाठी सात कोटी एक्कावन्न लाख पंच्याहत्तर हजार रुपये. नाशिक विभागासाठी एकोणसाठ कोटी छत्तीस लाख तेरा हजार रुपये. अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे एकतीस कोटी छप्पन्न लाख सत्तेचाळीस हजार रुपये मदत मिळणार आहे. पुणे, सोलापूर, सांगली या विभागासाठी एकशे तीन कोटी सदतीस लाख वीस हजार रुपये दिले जाणार आहे. कोकण विभागासाठी दोन लाख सोळा हजार रुपये ची मदत दिली जाणार आहे. झेंडूच्या फुलांना कवडीमोल भाव, उत्पादक शेतकरी संकटात. शेतकऱ्यांना यंदा तिहेरी फटका बसला असून खरीप हंगामातील अतिवृष्टीमुळे सोयाबीन, कापूस, मूग, उडीद आणि तूर या पिकांचे मोठे नुकसान झाल्यानंतर सणासुदीच्या काळात झेंडू फुलांची लागवड करून काहीसा आर्थिक दिलासा मिळेल अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होती. मात्र झेंडू फुलांच्या बाजारभावाने शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर अक्षरशः पाणी फिरवलं. ऐन दिवाळीच्या दिवशी पंधरा ते वीस रुपये प्रति किलो दराने फुले विकावी लागली. यातून शेतकऱ्यांचा बियाणे, मजुरी याचाही खर्च निघाला नाही. त्यामुळे शेतकरी आणखी अडचणीत सापडल्याचे चित्र दिसून आले. शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर रस्त्यावर उतरू, जरांगे पाटील. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मंगळवारी सकाळी माध्यमांशी संवाद साधला. शेतकऱ्यांवर जेव्हा मोठे संकट येते तेव्हा त्याला आर्थिक हातभार लावणे ही सरकारची जबाबदारी असते. मात्र हे सरकार केवळ तात्पुरता आनंद देणारे आहे. शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी रस्त्यावर उतरून सरकारचे कपडे फाडावे लागतील, त्याशिवाय न्याय मिळणार नाही, असे जरांगे पाटलांनी कठोर शब्दात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
लाडक्या बहिणींच्या नावाखाली सरकारच्या तिजोरीतून उकळले एकशे चौसष्ट कोटी रुपये. बारा हजारांपेक्षा जास्त पुरुष तर अपात्र महिला सत्याहत्तर हजार.
पंतप्रधानांचा स्वदेशी नारा, जनतेला खुले पत्र. सर्व भाषांचा आदर करा. एक भारत श्रेष्ठ भारत हा नारा बुलंद करण्यासाठी प्रयत्न करा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनतेला दिला संदेश.
आता प्रत्येक ग्रामपंचायतींचा जमा खर्च जगाला कळणार, वेबसाईट होणार विकसित.